राज-उद्धव ठाकरे आले एकत्र, CM Eknath शिंदेंचं वाढणार टेन्शन. मनसे अध्यक्ष rajthackeray आणि शिवसेनेचे ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शुक्रवारी एकत्र आल्याचे फोटो व्हायरल झालेले आहेत. राज आणि उद्धव एकत्र आल्यानं मुख्यमंत्री eknathshinde यांचं टेन्शन वाढणार का, असा प्रश्न अनेकांना पडू शकतो. rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचं वृत्त खरं असलं तरी ते कुठल्याही राजकीय हेतूसाठी नव्हे, तर एका कौटुंबिक सोहळ्यासाठी एकत्र आले होते. यावेळी क्लिक करण्यात आलेल्या एका फोटोच्या फ्रेममध्ये दोघेही एकत्र दिसून आलेले आहेत. याच फोटोमध्ये उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे या देखील दिसत आहेत. एका घरगुती सोहळ्यासाठी दोघेही ठाकरे बंधू एकत्र आले होते. राज ठाकरेंची बहीण जयवंती आणि अभय देशपांडे यांचा मुलगा यश देशपांडेंच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात त्यांनी हजेरी लावली. यावेळी संपूर्ण ठाकरे कुटुंब उपस्थित होतं. मुंबईतील दादरमध्ये हा सोहळा पार पडला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.